नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज चोवीस फेब दोन हजार एकोणावीस रोजी पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचे परीक्षा झालेली आहे. सगळ्यांची परीक्षा खूप छान गेली असेल आणि आता सगळ्यांना चिंता लागली असेल की आपला निकाल काय येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला मदत म्हणून मी काय करतो आहे की मॉडेल ॲन्सर की आमचे एक मित्र आहेत, त्या सरांनी काय केलेलं आहे की ते प्रश्नपत्रिका पूर्ण सोडून म्हणजे ए बी सी डी चारही सेटच्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित समजून त्या सोडवल्या आहेत आणि त्याची उत्तरसूची आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी कोळेकर सर जे आहेत त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी आपल्याला हे उत्तरपत्रिका उपलब्ध करून दिलेली आहे आणि तीच मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तर बघूया की ती उत्तरपत्रिका नेमकं कशी आहे आणि काय आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकतात सर जे आहेत जय भवानी विद्या विद्यालय पांचवड तालुका खट जिल्हा साताराचे ते आहेत आणि त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे तुम्ही पाहू शकतात. प्रश्न क्रमांक हा पहिला पेपर आहे. प्रश्न प्रश्न क्रमांक जे आहेत एकपासून ते पंचवीसपर्यंत आणि नंतर सव्वीस ते पन्नास आणि एकावन्न ते पंच्याहत्तर असे त्यांनी इथं दिलेले आहेत. ठीक आहे, तर तुम्ही पाहू शकतात set A B C D पूर्ण सेटचं त्यांनी आपलं उत्तर काढून दिलेले आहेत. खूप विचारपूर्वक त्यांनी उत्तर काढलेली आहेत. एखाद्या वेळेस काही अडचण आली असेल तर त्यांनी त्याचा स्टार पण केलेले आहेत की ज्या उत्तराची आपण सध्या सांगू शकत नाही म्हणजे त्याचं उत्तर काय असणार आहेत. ठीक आहे ना. तसंच खाली पाहू शकतो आपण पाचवीचा परत पेपर दुसरा जो आहे एकूण पंच्याहत्तर प्रश्न याच्यात पण ए बी सी डी सेटचे दिलेले आहेत. ही सगळं उत्तरसूची एका व्हिडिओमध्ये सांगणे मला जमणार नाही किंवा सांगता येणार नाही, व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो, त्यासाठी मी शॉर्टकट करतो आहे. ही उत्तरसूची मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकतात आणि आपले उत्तर चेक करू शकतात. आपला पाल्य असेल किंवा आपल्या शाळेतील विद्यार्थी असतील त्याची उत्तरं आपण चेक करू शकतो. फक्त इयत्ता पाचवीसाठी, आठवीची पण उत्तरसूची देण्याचा प्रयत्न करेल. सर प्रयत्न करताय ते उत्तर काढण्याचे, त्यांचं झालं की लगेच मी तुम्हाला पण ते देण्याचा प्रयत्न करेल. परत एकदा जे सर आहेत आपले, दोन सर आहेत, एक आहेत कोळेकर सर गणेश विष्णू आणि दुसरे जे आहेत ते आहे कठरे किरण प्रकाश, असे दोन शिक्षकांनी मिळून ही उत्तरसूची तयार केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या दोघांचे खूप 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 आणि धन्यवाद आणि त्यांचे आभारी आपण आहात का त्यांनी उत्तर आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यामुळे सांगायचे धन्यवाद. आणि माझ्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तर बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद.